नमस्कार मित्रांनो, मी Prakash Darade आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तेर या ठिकाणी चाललो आहोत संत गोरोबा काकांच्या समाधीस्थळी आणि त्यांच्या जीवन चरित्राबद्दलची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्हाला तेर या ठिकाणी येण्याकरिता धाराशिव या जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणापासून तुम्हाला तेर हे 18 किलोमीटर असून ढोकी लातूर हायवेपासून तुम्हाला तेरला येण्यासाठी एक 9 किलोमीटर अंतर आहे. तर तेरला जुन्या प्राचीन काळी तगर किंवा सत्यपुरी या नावाने ओळखले जायचे किंवा आजच्या नवीनच्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही पाहत असाल तर तेर हे एक तेरणा नदीच्या काठी वसलेलं गाव असून संत गोरोबा काकांच्या पदस्पर्शाने पावन. मंदिराच्या बाहेरील बाजूस डाव्या साईडला तेरणा नदी आहे आणि नदीच्या काठी वसलेलं हे छानसं असं संत गोरोबा काकांचं मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर प्रवेश करण्याच्या अगोदर तुम्हाला चिंचाची, गुलमोहराची वगैरे झाडे आहेत आणि मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला समोरील बाजूस व्हिडिओमध्ये दिसतच असेल की मोठे पिंपळाचे झाड आहे, ज्या ठिकाणी सध्या महाराष्ट्र शासनाकडून संत गोरोबा काकांच्या मंदिराला निधी वगैरे मिळालेला आहे आणि मंदिराचा पुनर्विकास करण्याचं काम चालू आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला समोरच्या साईडला पूर्ण लाकडामध्ये रेखीव आणि कोरीव काम केलेलं मंदिर हे आतील बाजूस तुम्हाला दिसत असेल आणि समोरच्या साईडला श्री विठ्ठल आणि रुक्मिणींची मूर्ती आहे आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीच्या समोरच्या बाजूला संत गोरोबा काकांची समाधी आणि मूर्ती आहे. तर संत गोरोबा काकांचे दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न झाले. संत गोरोबा काकांच्या जन्माबद्दलची माहिती सांगायची झाली तर त्यांचा जन्म इसवी सन 1267 साली तेर या ठिकाणी झाला आणि इसवी सन 1317 साली त्यांनी तेर या ठिकाणी समाधी घेतली. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील संत नामदेव, संत ज्ञानेश्वर यांच्या समकालीन संत संत गोरोबा काकांना मानले जाते. तेर नगरीत गोरोबा काका यांच्या घराण्याची परंपरा धार्मिक वृत्तीची व सदाचारी वृत्तीची होती. तेर येथील मंदिराच्या मागील बाजूस तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल जे काळेश्वर नीलकंठेश्वर महादेव मंदिर आहे. नीलकंठेश्वर महादेव मंदिराच्या समोरील बाजूस नंदी आहेत आणि मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश केल्यानंतर महादेवाची खूप जुन्या काळातील एक पिंड आहे आणि त्यावरती संततधार पाण्याची 24 तास चालू असते. आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला आणि दर्शन वगैरे घेतलं आणि निळकंठेश्वर महादेव मंदिराच्या आम्ही बाहेर आलो आणि मंदिराच्या बाहेर आल्यानंतर संत गोरोबा काकांच्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस सुंदर असे नक्षीकाम आणि शिखरापासून खालती सुंदर असे नक्षीकाम आणि कोरीवकाम हे जुन्या काळातील केलेलं असून मंदिराच्या डाव्या बाजूला काळेश्वर महादेवाचे मंदिर असून हेच ते जे मंदिर आहे ज्याचे संत गोरोबा काकांचे घराणे उपासक होते. मंदिराच्या डाव्या बाजूला तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की 6 मोठ्या महादेवाच्या पिंडी आहेत. चौथऱ्यावरती 6 पिंडी आणि खालच्या बाजूस एक पिंड, अशा एकूण 7 पिंडी आहेत. आणि संत गोरोबा काकांच्या मंदिराच्या डाव्या साईडला हेच ते काळेश्वर मंदिर आहे ज्याचे गोरोबा काकाचे घराणे उपासक होते. संत गोरोबा काकांचे वडील काबाड कष्ट करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते आणि त्यांच्या या वृत्तीमुळे तेर गावात माधव बुवांना संत म्हणूनही गावकरी ओळखत होते. माधव बुवांना 8 मुले झाली होती. त्यांना झालेली मुले जगत नव्हती आणि त्यांनी आपली 8ही मुले काळेश्वराजवळील स्मशानभूमीत गौरीमध्ये पुरली होती. ती 8ही मुले जिवंत कशी झाली यासंबंधी एक आख्यायिका आहे. त्यांना 8 पुत्र होते. त्यांना 8 पुत्र झाले, परंतु ते सर्व एकामागून एक सर्वच वारले. पुढे कालांतराने परमात्मा पांडुरंग ब्राह्मणाचा वेश घेऊन त्यांच्या घरी आले होते. तेव्हा त्यांनी खिन्न मुद्रा पाहून देवांनी त्यांना विचारले, तुम्ही एवढे दुःखी का आहात? तेव्हा महादेव बुवांनी त्यांना सांगितले की आमची 8ही मुले वारली आहेत आणि त्यामुळे आम्ही दुःखी आहोत. नंतर देवांनी त्या 8ही मुलांना मूठमाती दिली आणि जागा दाखविण्यास सांगितले. माधवबुवांनी त्यांना काळेश्वर जवळील स्मशानभूमीत नेले व देवास 8ही मुले कोठे पुरले आहेत ते जागा दाखवण्यास सांगितले. तेव्हा देवानी मुलांची प्रेते उकरण्यास सांगितली. बुवांनी त्याप्रमाणे 8ही मुलांची प्रेते बाहेर काढली आणि देवाने पहिले 7 मुलांना आपल्या हाताने स्पर्श करून जिवंत केले व नंतर स्वर्गात पाठवले आणि नंतर 8वा मुलगा जिवंत केला, तोही स्वर्गाच्या मार्गाने निघाला, परंतु देवाने त्यास जाऊ दिले नाही. भगवंताने आपल्या हातात घेऊन माधवबुवा रखुमाईच्या स्वाधीन केले. देव म्हणाले, तुला गौरीतून काढले म्हणून तुला तुझं नाव आजपासून गोरोबा ठेवले आहे. संत गोरोबा काकांची आख्यायिका अशी एक सांगितली जाते. संत गोरोबा काका हे विठ्ठल भक्तीमध्ये तल्लीन असताना ते मडकं घडवण्यासाठी चिखल तुडवत होते आणि त्यावेळेसच त्यांची पत्नी त्यांच्याकडे आली आणि त्यांच्या पत्नीने त्यांना त्यांचा लहान मुलगा मकरंद याला सांभाळण्यासाठी त्यांना सांगितले आणि त्यांच्या पत्नी पाणी आणण्यासाठी बाहेर चालल्या होत्या. त्यावेळेस गोरोबा काकांनी सांभाळतो असे सांगून त्यांच्या पत्नी निघून गेल्या आणि पत्नी त्यांची निघून गेल्यानंतर संत गोरोबा काका हे पांडुरंगाच्या भक्तीमध्ये एवढे तल्लीन झाले, ते चिखल तुडवत असताना त्यांचा लहान मुलगा त्यांच्याकडे रांगत रांगत आला आणि त्यांनी मुलाने त्यांच्या पायाला धरलं, तरी पण गोरोबा काकांना लक्षात आलं नाही आणि ते भक्तिरसामध्ये एवढे तल्लीन झाले होते की त्यांनी त्यांच्या लहान मुलाला पायाखाली चेंगरलं आणि नंतर बाळाने मोठ्याने ओरडलं वगैरे, तरी पण त्यांचा लहान मुलगा पायाखाली आल्यामुळे मृत्युमुखी पडला आणि बाळाच्या आवाजाने त्यांच्या पत्नी त्यांच्याकडे धावत आल्या आणि मोठ्याने हंबरडा फोडला. त्यावेळेस संत गोरोबा काकांना जाग आली आणि नंतर ते पश्चाताप करू लागले आणि नंतर विठ्ठलाच्या कृपेने त्यांचे मुलं जिवंत झाले अशी देखील आख्यायिका सांगितली जाते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.